शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिला आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री देखील होण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे सुटलेले पाहायला मिळतील. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आज रात्रीला सोलापूर, पंढरपूर, अकलूज तसेच नगर जिल्ह्याचा काही भाग, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच बुलढाणा, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मध्यरात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. एक दोन ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री असणार नाही. त्यासोबतच विदर्भाच्या गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि नागपूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. तसेच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता कुठेही इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.